कृषी उत्पन्न बाजार समिती saoner येथे वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती saonerच्या प्रांगणामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती saoner, Babasaheb Kedar ginning pressing सहकारी संस्था मर्या saoner, saoner तालुका सहकारी शेतकी खरेदी विक्री समिती मर्या saoner या संस्थांची संयुक्तरित्या वार्षिक सर्वसाधारण सभा saoner तालुक्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती येथे पार पडली. या सभेच्या माध्यमातून तिन्ही संस्थांच्या सभापतींनी वार्षिक लेखाजोख्याचे वाचन केले. यानंतर कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय माजी मंत्री सुनील केदार यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले व येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची सत्ता आल्यास अनेक शेतकऱ्यांच्या समस्यांवर समाधान काढून मागेल त्याला विहीर या तत्वाप्रमाणे मागेल त्याला शेतीला कुंपण व झटका मशीन प्रदान करून त्याच्या शेतीचे संरक्षण करून त्याच्या उत्पादनामध्ये वाढ करून त्याला योग्य मोबदला मिळवून देण्यात येईल. सोबतच शेतीविषयी इतर योजना राबवून दुग्ध जनावरे, पाळीव जनावरे तसेच शेतीसंबंधित उद्योग याविषयी नवीन योजना आणून शेतकऱ्यांना मजबूत करण्याचे काम आमच्या सरकारकडून करून घेऊ, अशी ग्वाही उपस्थित शेतकऱ्यांना क्षेत्राचे माजी आमदार सुनील केदार यांनी दिली. येणाऱ्या निवडणुकीत आपली साथ आवश्यक आहे. saoner विधानसभेत सुनील केदारच saoner विधानसभेतून गुलाल उधळेल अशी कार्यकर्त्यांसमोर घोषणा केली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून नागपूर जिल्हा सहकारी सूतगिरणी पाटण समितीचे अध्यक्ष अनुजाताई केदार, जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकाटे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष कुंदा राऊत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मिताई बर्वे, पंचायत समिती सभापती गोविंदा ठाकरे, जिल्हा परिषद कृषी व पशुसंवर्धन विभाग सभापती प्रवीण जोत, कृषी उत्पन्न बाजार समिती saonerचे सभापती रवींद्र चिखले, कृषी उत्पन्न बाजार समिती कळमेश्वर सभापती बाबा पाटील, खरेदी विक्री समिती saonerचे सभापती दिलीपजी वनसिंगे, खरेदी विक्री समिती कळमेश्वरचे सभापती बाबा गोठे आदी मान्यवर मंडळीच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वार्षिक सर्वसाधारण महासभा संयुक्तरित्या समाप्त झाली. ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat 24, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.